मान्यवर नेते व सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, दिनांक अठ्ठावीसला संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी व प्रत्येकाचं मन सुन्न करणारी जी घटना सकाळी पावणे नऊला घडली व त्या गोष्टीवर विश्वासच कोणाचा बसत नव्हता की कार्यकर्त्यांवर अपार प्रेम करणारं व्यक्तिमत्व आपल्या स्पष्ट बोलण्याने परंतु अतिशय हळव्या मनाचे व महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून ज्यांची वाटचाल सुरू होते ते स्वर्गीय अजितदादा आपल्यात राहिलेले हा विश्वास न बसणारा तो प्रसंग होता. आपल्या वयाच्या एकविसाव्या वर्षापासून आपल्या राजकीय कारकिर्दीला बँकेपासून सुरुवात करून आपल्या संपूर्ण चाळीस वर्षाच्या राजकीय आपल्या काळात चार वेळा उपमुख्यमंत्रीपदी राहून संपूर्ण महाराष्ट्राचा सर्वांगीण तळागाळापर्यंत विकास दादांनी केला. आपल्या.